आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मौर्या सीबीएसई स्कूलमध्ये 14 डिसेंबर रोजी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहपूर्ण आणि आनंदी वातावरणात पार पडलंय. विद्यार्थ्यांच्या कला, कौशल्य आणि सर्जनशीलतेचं दर्शन घडवणारा हा कार्यक्रम पालक, शिक्षक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात साजरा झालाय. स्नेहसंमेलनासाठी ठाणे शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI माननीय श्री ज्ञानेश्वर दशरथ साबळे सर हे सपत्नीक सौ ज्योत्स्ना साबळे मॅडम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पाहुण्यांसह शाळेमधील हेडगर्ल कुमारी गुंजन शेळकेंचे पालक श्री महेंद्र शेळके आणि सौ वैशाली शेळके, तसेच हेड बॉय चिरंजीव कृष्णा मिस्त्रीचे पालक श्री आशुतोष मिस्त्री आणि सौ वैशाली मिस्त्री हे मान्यवर म्हणून हजर होते. तसेच श्री सुहास महाजन सर, श्री अनवर कादरी सर आणि श्री तथागत रोकडे सर मान्यवर म्हणून हजर होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर भास्कर सिनारे सर यांनी भूषवलंय. प्रमुख पाहुण्यांचे उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांना विशेष प्रोत्साहन मिळालंय आणि कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतानं तसेच सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सर्वप्रथम पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेचे सेक्रेटरी डॉक्टर सौ रोहिणी भास्कर सिनारे मॅडम यांनी पाहुण्यांचं स्वागत करून आभार व्यक्त केलेत.
माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, आदरणीय पालकवर्ग, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनी, आजचा पाहुण्यांचा परिचय माझ्याकडे आहे. तर आजच्या या कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी एक फक्त पाहुण्यांचा परिचय किंवा औपचारिक सोहळा नसून प्रेरणा, मूल्य आणि जीवनदर्शन देणारा एक विशेष क्षण आहे. कारण आज आपल्यासमोर अशा एका व्यक्तिमत्वाचं आपल्याला सानिध्य लाभलेलं आहे की ज्यांचं संपूर्ण आयुष्य शिस्त, कर्तव्यनिष्ठा आणि धैर्य याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि सातत्याने त्यांचे यशाची सर्वोच्च शिखरे गाठलेली आहे. ज्यांचं कार्य आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरतं आणि ज्यांचे अनुभव विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकतात, अशा या कर्तृत्ववान, आदर्श आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचा आज आपण परिचय करून घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री ज्ञानेश्वर दशरथ साबळे सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ठाणे शहर. हे केवळ एक अधिकारी नाही, तर कर्तव्यनिष्ठ सेवेचं जिवंत प्रतीक आहे. स्वप्न मोठी असली, जिद्द प्रबळ असेल आणि सातत्याने जर मेहनत केली तर आपल्याला यश निश्चित मिळते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे साबळे सरांचा प्रवास. 1971 साली अहिल्यानगर येथे जन्म झालेल्या साबळे सरांनी आपलं शालेय शिक्षण शनेश्वर विद्यालय, सोनई येथे पूर्ण केलेलं आहे आणि आपली राहुरीतील विद्यामंदिर प्रशाला राहुरी येथून 11वी 12वीचं त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर MSc zoology ही पदवी प्राप्त केलेली आहे आणि त्यानंतर LLBच्या उच्च पदवी ही पदवी प्राप्त करून त्यांनी ज्ञान, शिस्त आणि कायद्याची ताकद स्वतःमध्ये विकसित केली. 31 मार्च 1995 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा भरतीने ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवेत दाखल झाले. त्यानंतर मुंबई, नांदेड, संभाजीनगर, गडचिरोली, पिंपरी चिंचवड आणि ठाणे येथे त्यांनी निष्ठेने सेवा बजावली. 30 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत त्यांनी केवळ कर्तव्य पार पाडले नाही, तर उत्कृष्टतेचा नवा मापदंड निर्माण केला. त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांना 378 बक्षिसे, सरांसाठी जोरदार टाळ्या, 378 बक्षिसे आणि 45 विशेष प्रशस्तीपत्रके प्राप्त झालेली आहेत. संभाजीनगर येथे दरोडाविरोधी पथकात कार्यरत असताना जिल्ह्यातील सर्व दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि हे त्यांच्या धैर्य, बुद्धिमत्ता आणि नेतृत्व गुणांचं प्रतीक आहे. आणि सातत्याने गुणवत्तापूर्वक सेवा केल्याबद्दल 2018मध्ये त्यांना महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस अधिकारी महासंचालक पदक DG insignia प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच 2019मध्ये आळंदी पोलीस ठाणे हद्दीतील अतिशय किचकट खुनाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी त्यांना राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचा सर्वोत्कृष्ट अन्वेषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. विद्यार्थ्यांना साबळे सरांचं जीवन आपल्याला एक मौल्यवान संदेश देतं. प्रामाणिकपणा, शिस्त, कठोर परिश्रम आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द असेल तर यश नक्कीच तुमच्या पावलांशी येईल. अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या सानिध्यात आपण आज आहोत आणि आपल्यासाठी अभिमानाची आणि भाग्याची बाब आहे. तर उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाणे शहर माननीय श्री ज्ञानेश्वर साबळे सर यांचं आपण मौर्य परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करूया. त्यानंतर त्यांच्या बरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय सौ ज्योत्स्ना साबळे मॅडम उपस्थित आहे, त्यांचंही जोरात टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. प्रमुख उपस्थिती माननीय सुहास महाजन सर आणि अख्तर कादरी सर यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याचबरोबर आपले प्रमुख उपस्थिती आणि हेडबॉय कृष्णा मिस्त्री यांचे पालक माननीय वैशाली मॅम उपस्थित आहेत. सर येऊ शकलेले नाही आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि हेड गर्ल गुंजन शेळके हिचे पालक श्री महेंद्र शेळके सर आणि वैशाली शेळके मॅडम यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तसेच माननीय तथागत रोकडे सर देखील उपस्थित आहेत, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि आपल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मौर्य परिवाराच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करते. धन्यवाद.
त्यानंतर शाळेच्या प्राचार्या सौ नैना हार्दे मॅडम यांनी वार्षिक अहवाल सादर केला. विद्यार्थ्यांचे वार्षिक बक्षीस वितरण सर्व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना करून सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनींनी स्वागत नृत्य सादर केलं. त्यानंतर देशभक्तीपर गीतं, लोकनृत्य, समूहनृत्य, नाट्यछटा तसेच सामाजिक संदेश देणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे सादर केले. प्रमुख पाहुणे माननीय श्री साबळे सर यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणामध्ये विद्यार्थ्यांना शिस्त, कष्ट, प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास या मूल्यांचं महत्त्व सांगितलंय. अशा सांस्कृतिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो असं मत त्यांनी व्यक्त केलं आणि विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचं भरभरून कौतुक देखील केलं. स्नेह संमेलनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बेस्ट टीचर 2025चे अवॉर्ड याच्या मानकरी सौ भारती किरण वाडेकर मॅडम ठरले आहेत. त्यांचे सर्वांनी टाळ्यांच्या गजरात कौतुक केलंय. कार्यक्रमास पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत सुबक आणि शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आलं होतं. रंगमंच सजावट शाळेच्या शिक्षिका सौ सोनाली तरटे मॅडम, सौ रुपाली सांगळे मॅडम आणि सौ ज्योती हरदे मॅडम यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थी शताक्षी निकम, गुंजन शेळके, निधी राका, कोहकडे श्रेया, काल्विन कथुरिया, ज्युनियर KG ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी केलं. सौ जयश्री शेटे मॅडम, सौ निकिता भुजाडी मॅडम, सौ भारती वाडेकर मॅडम आणि सौ शर्मिला जोशी मॅडम यांच्या मार्गदर्शनानं हा कार्यक्रम पार पडलाय. वेशभूषेचं नियोजन सौ प्रियंका परदेशी मॅडम, सौ दीपाली क्षीरसागर मॅडम आणि वैष्णवी तनपुरे मॅडम यांनी केलंय. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करण्यात आली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, मौर्य अकॅडमीचे सर्व शिक्षकगण, त्यांचे सहकारी, सन्माननीय पालक आणि विद्यार्थी मित्र. खरं तर गेली 30 वर्ष झाले मी पोलीस खात्यात काम करतोय. मला असं बोलण्याची सवय नाही किंवा भाषण देण्याची सवय नाही आहे, त्याच्यामुळं बोलता बोलता काही त्रुटी राहिल्या तर समजून घ्या, कारण 30 वर्ष पोलीस खात्यात असल्यामुळं बोलण्यातले माझे अलंकार जे आहेत ना ते जरा बदल झालेले आहेत त्याच्यामध्ये.
खरं तर परवा दिवशी डॉक्टर सिनारे, ज्याला आम्ही राजू म्हणतो, त्याचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुला इकडे यावं लागेल. म्हटलं काय रे बाबा काय? तर ते म्हणे असं असं आमच्या शाळेचा कार्यक्रम आहे, तू यावं लागेल. गेली जवळजवळ 35 वर्षामधली आमची मैत्री आहे. सगळ्यात प्रथम त्या मैत्रीचा शब्द मी मोडू शकलो नाही. आता ज्या विद्यार्थी मित्रांनी संचलन केलं त्यांच्या बोलण्यामध्ये भरपूर शेरोशायरी आलेली आहे. मला काही जास्त शेरोशायरी येत नाही, परंतु एक बोलता बोलता आता मारावी म्हणून सांगून टाकतो, हे मित्राच्या खातीर खास. एक बार मैं दोस्त और खुदा को एक साथ ढूंढने निकला. एक बार मैं खुदा और दोस्त को एक साथ ढूंढने निकला. सोचा कि अगर खुदा मिल गया तो उसके साथ मैं एक अच्छा दोस्त ढूंढ लूं, लेकिन हुआ यूं कि पहले दोस्त मिल गया और फिर खुदा को ढूंढने की जरूरत नहीं पड़ी. आता हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला मी बघितलं की पालक पण आहेत आणि विद्यार्थी मित्र पण आहेत. मग आता नेमकं कोणाला झाडायचं, पालकाला झाडायचं का विद्यार्थ्याला झाडायचं, हा माझ्या मनात चाललेला प्रश्न आहे. म्हणजे पालकांना मार्गदर्शन करायचं की विद्यार्थ्यांना काही गोष्टी सुचवायच्या, तर हा जरा रसमिसळ असलेला हा प्रश्न आहे. काही आमच्या आयुष्यातील घटना आहेत त्या कशा तुमच्या आयुष्याला कलाटणी देतात आणि कुणाच्या आयुष्यामध्ये कुणाला प्रेरित होण्याची संधी मिळते. सांगायचं तर आम्ही मार्च 85-86चे विद्यार्थी, विद्या मंदिर राहुरी सायन्सचे विद्यार्थी. मी आलेलो खेडेगावातून, सोनई गावातून आलेलो, जिथं माझं 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. 6 महिने तर आम्हाला आमच्या तिकडचं शिक्षण सगळं मराठी मिडियम, इंग्लिश मिडियमचं त्यावेळेस फायदाच नव्हतं. पहिले 6 महिने तर शाळेत काय चालायचं हेच समजायचं नाही. म्हणजे आता जे इथे जे फ्लुएंटली बोलतात इंग्लिश, तर ते बघून आम्हाला हेवा वाटतो की यांना अशी संधी मिळते आणि यांना अशा सुविधा मिळालेल्या आहेत. तर आमच्या बॅचला जो 12वीचा रिझल्ट लागला, त्या रिझल्टमध्ये आमच्या बॅचमध्ये 1 नंबर आलेला विद्यार्थी म्हणजे डॉक्टर सिनारे आणि सगळ्यात शेवटचा नंबर आलेला विद्यार्थी म्हणजे ज्ञानेश्वर साबळे.
तो कायम मेरिट स्टुडंट आहे, अबोव 90 आहे. आणि आम्ही म्हणजे नववीपर्यंत सहपास, म्हणजे सवलतीने पास, ज्याच्यामध्ये आमचा इंग्रजीचा कधीही संबंध नाही. नववीपर्यंत आम्ही इंग्रजीमध्ये कधीही पास झालेलो नाही. फक्त दहावीला आमच्या काळात बोर्डाची परीक्षा होती आणि त्याच्यामुळं अभ्यास केला म्हणून ते रडून घासून घासून आम्हाला दहावीला 66 मार्क इंग्रजीला पडले. आणि सोनईसारख्या ठिकाणी माझा तिसरा नंबर आला. म्हणून मग काय तेव्हा तेव्हा काय माहिती नव्हतं ॲक्च्युली. दहावीनंतर पहिले कसं आहे, पहिलीतून पास झाला, दुसरी, दुसरीतून तिसरी, चौथीतून असा नववी दहावी करत गेला, तर आम्हाला असं वाटायचं आता काही इथून पुढे आहेच 11वी, 12वी, 13वी, 14वी, 15वी असं शिक्षण करत राहायचं. पण दहावीला आल्यानंतर सुद्धा आम्हाला हे माहीत होतं की पुढे असे तीन ब्रँचेस असतात, आर्ट्स असतं, कॉमर्स असतं, सायन्स असतं. या असल्या गोष्टी काय आम्हाला माहीत नव्हत्या. मग काय करायचं, काय करायचं? तर हो, तुझा तिसरा नंबर आलेला दहावीला, तुला चांगले मार्क पडले, तू सायन्सला जा. मग आम्हालाही मनात फुलत गेलो, अरे आपण हुशार आहेत, मग आपण जाऊ सायन्सला. सायन्सला घेऊन इकडं आलो विद्या मंदिरला, कारण विद्या मंदिरचं रिप्युटेशन त्यावेळेस अख्ख्या तालुक्यामध्ये टॉपचं होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला ॲडमिशन मिळालं, हेच आमचं नशीब होतं त्यावेळेस. मग 6 महिने असेच गेले आणि मन लागलं नाही. मग एक नंबर त्याचा आला, शेवटचा नंबर माझा आला. म्हणजे अशी संकल्पना होती. आमचे EC Kulkarni होते, ते म्हणायचे, साबळे जर पास झाला तर आपल्या शाळेचा निकाल 100%. <laughs> रिअलिटी होती नाही. म्हणजे रिझल्ट आल्यानंतर सरांनी पहिल्यांदा विचारलं, साबळे पास झाला का? तर रिझल्टवाल्यांनी सांगितलं, हो साबळे पास झाला. म्हणजे त्यांचा आनंद गगनात मावेना असा झाला, कारण 100% निकालाची परंपरा त्यांना कायम ठेवायची होती. असो, पण एकदा स्ट्राईक झाल्यानंतर परत मागं वळून बघितलं नाही. 94-95पर्यंत मी युनिव्हर्सिटीमध्ये मला झुलॉजीमध्ये गोल्ड मेडल मिळालं आणि सायमल्टेनियसली MScचा अभ्यास करत असताना मी MPSCचाही अभ्यास केला आणि त्याच वर्षी म्हणजे MScचा निकाल येण्याच्या अगोदर मला MPSCमध्ये पोलीस उपनिरीक्षकची पोस्ट मिळालेली होती. आता मूळ सांगण्याचा विद्यार्थ्यांना मुद्दा हा आहे की जसं दहावीला होतं ना की पुढं काय करायचं माहीत नाही, तसं आता ग्रॅज्युएशनचं शिक्षण संपल्यानंतर पुढं काय करायचं माहीत नाही. आमचे मामा जे आहेत ते काही शिक्षक होते, ते मग मला सारखे येऊन जाऊन आमच्या आईवडिलांना सांगायचे की याला चांगले मार्क पडले, याला फ्रीमध्ये BEdचं ॲडमिशन मिळेल, याला आपण टीचर करून टाकू. पण का कुणास ठाऊक माझ्या डोक्यात ती संकल्पना मान्य नव्हती. सॉरी, टीचर म्हणजे <laughs> मला ती काय संकल्पना मान्य नव्हती. मी म्हटलं की मला काहीतरी वेगळं व्हायचं आहे. मग आम्ही नगरला ज्या ठिकाणी राहायचो त्या ठिकाणी काही समोरचे विद्यार्थी होते, ते MPSCचा अभ्यास करायचे आणि आम्ही टाइमपास म्हणून त्यांच्याकडे गेलो. मग त्यांना विचारलं की हे काय आहे बाबा, तुम्ही काय करता नेमकं? तर त्यांनी सांगितलं की असं असं MPSC असते आणि त्याच्यातून अमुक अमुक अशा विविध पदासाठी परीक्षा होते आणि त्या पदात तुम्ही परीक्षा पास झाला, मेरिटमध्ये आला की तुमचं ते सिलेक्शन होतं.
मग आमच्या डोक्यात कुठेतरी क्लिक झालं की बाबा आपण याचा प्रयत्न केला तर काय हरकत आहे. त्याच्यामध्ये एक मित्राने मला सांगितलं की तू आता MSCला जेवढा अभ्यास करशील त्याच्या 50% जरी अभ्यास MPSCला केला तरी तुला पोस्ट मिळू शकते. म्हटलं अरे वा, काय हरकत नाही. मग ते जे मनात स्ट्राईक झालं आणि जे सुरू केला तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये, पहिल्याच प्रयत्नामध्ये मला पोलीस उपनिरीक्षकाची पोस्ट मिळून गेली. आता इथं सांगण्याची एक गोष्ट दुर्भाग्याची अशी आहे की त्या काळात आम्हाला UPSC माहीत नव्हती. आता आजकाल विद्यार्थ्यांना माहिती आहे की नाही माहिती सर, माझं एक विनंती अशी आहे डॉक्टर साहेब, विद्यार्थ्यांना थोडंसं रुटीनमध्ये स्पर्धात्मक ज्या परीक्षा आहेत ना त्याच्याबद्दल जरी थोडंसं गायडन्स करत गेलं, कारण मी एक सांगतो दुसरं, ज्यावेळेस आम्ही अभ्यास सुरुवात करायला गेली तर हळूहळू हळू आम्हाला खूप इंटरेस्ट यायला लागला त्याच्यामध्ये. आणि त्यावेळेस नगरला व्ही राधा म्हणून कलेक्टर होते आणि त्यांनाही अशी छंद होता की जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतात त्याला मार्गदर्शन करायची. मग आमचा एक विद्यार्थी म्हणला अरे आपण जाऊ मॅडमची भेट घेऊ. मग तिथं आम्ही एक बळच एक MPSCचा क्लास सुरू केला होता आणि त्या क्लासमध्ये त्यांना बोलवलं. त्या मॅडमला आमच्या मित्रातल्या एक जणांनी प्रश्न केला की मॅडम, महाराष्ट्रातून एवढे विद्यार्थी UPSCमध्ये सिलेक्ट होत नाही, त्या प्रमाणात साऊथ इंडियनचे जे मुलं आहेत ते जास्त सिलेक्ट होतात. तर त्याला विविध कारणं सांगितली. आपल्यातला एक प्रमुख कारण म्हणजे जे इंग्रजीबद्दलचा जे न्यूनगंड आहे, आम्ही त्या काळात अभ्यासामध्ये शिकायचो की इंग्रजी म्हणजे वाघिणीचं दूध आहे, आहे गोष्ट मान्य आहे. तर तो इंग्रजीचा न्यूनगंड जो आहे ना, तर तो आमच्यासारख्या विद्यार्थ्याला डिप्रेस केला त्या काळामध्ये की नको बाबा ते दिल्लीला जायचं आणि मग त्यांच्यासोबत इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू द्यायचा, ते आपल्याला काय जमणार नाही. म्हणून आमच्या डोक्यातून ते UPSCचा पाठ गेला. कारण UPSC सुद्धा तुमच्यामध्ये असलेल्या गुणवत्तेला तुम्ही जर खरोखर टॅलेंटेड आहात ना तर तुम्हाला तिथं पुरेपूर संधी आहे तुमच्यातला काय गुणवत्ता आहे ते सिद्ध करण्याची. तर माझं विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुम्ही आता जो करिक्युलमचा जो अभ्यास करता रुटीनचा, तर त्याबरोबरच इतर बाहेरच्या जगामध्ये कुठल्या स्पर्धा परीक्षा आहेत, कुठल्या क्षेत्र असे आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला स्कोप आहे, तुमची आवड काय आहे आणि तुम्ही त्याच्याशी तुम्ही त्या क्षेत्राशी सांगड घालू शकता. कारण आता हल्ली एवढी फील्ड झालेली आहेत की तुम्हाला तुमच्या मेरिटचा त्या ठिकाणी उपयोग करता येऊ शकतो. मला अभिमान वाटतो कारण बरेच वर्ष डॉक्टर सिनारे आमच्यासोबत चर्चा व्हायची की आमच्या मॅडम ज्या आहेत त्या त्यांना मुलांच्या संदर्भातली खूप आवड आहे आणि मग त्यांनी एक इन्स्टिट्यूट सुरू केलेलं आहे. खरोखर हॅट्सअप मॅडम की तुम्ही जे इन्स्टिट्यूट सुरू केलं आहे की आपल्या ह्या राहुरीसारख्या भागामध्ये अतिशय गुणवत्तापूर्वक विद्यार्थी घडवण्याचं काम आपण करताय आणि याचा अभिमान आहे की नक्कीच आपल्या एरियामधले जे विद्यार्थी आहेत भविष्यामध्ये ते नाव उज्ज्वल करतील. कारण शेवटी गुणवत्तेला पर्याय नाही. तुमच्याकडे किती पैसा असो, किती काय असो, काय असो, जोपर्यंत तुमच्याकडे गुणवत्ता नाही तोपर्यंत तुम्हाला स्कोप नाही. तर विद्यार्थी मित्राला माझं एक वैयक्तिक आव्हान असं राहील की आपण या ज्या स्पर्धेतल्या युगाचं जे आहे त्याची माहिती करून घ्यावी आणि त्याप्रमाणे तयारी केली तर अतिशय उत्तम तुम्हाला संधी राहील. कारण आम्हाला जो आलेला अनुभव आहे आणि ज्या अनुभवाच्या उणीवेवरती आम्ही थोडंसं पाठीमागं राहिलो आहे तर ती तुमच्या बाबतीत होऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. आता पालकांचा जर विचार केला तर पालक आता कसे आलेत मला माहीत नाही, म्हणजे खरोखरच पॅरेंट्स आलेत का मग आईवडिलांना संधी नाही म्हणून आजी आजोबाला पाठवून दिलेलं आहे, तर ते कारण आमच्या बाबतीत तसंच व्हायचं. <laughs> आमच्या मुलांच्या सगळ्या पॅरेंट मिटिंग यांनीच अटेंड केलेल्या आहेत. संभाजीनगरला माझी बदली झाल्यानंतर अशी ते चांगल्या शाळेमध्ये मला मी मुलांचं ॲडमिशन घेतलं, चांगली टोलेजंग फी भरली, म्हटलं आता आपल्या मुलांचं भवितव्य घडून जाईल. आणि ते सुरुवातीला 2-3 पॅरेंट मिटिंग झाल्या आणि ही म्हणे काय मीच अटेंड करायचं का, त्याला वडील नाही येत का म्हणे, तुम्ही पण माझ्याकडे येत जा. एकदा पॅरेंट मिटिंगला गेलो आणि त्या आमच्या मुलाच्या टीचरचे एवढे बोलणे खाल्ले मी, <laughs> तुमचा विद्यार्थी असा तुमच्या, म्हणलं अरे हा काय पैसे भरून काय आपण बोलणे खायला बरोबर काय इथे या शाळेमध्ये. तर असो कसं असतं ते की ज्यावेळेस पॅरेंट टीचर मिटिंग आहे ना, हे कोलॅबरेशन फार आवश्यक असतं. ज्या काळात आमची परिस्थिती अशी होती की आमचा वडील म्हणजे आम्ही कितव्या वर्गात शिकतोय हे आमच्या वडिलांना पण माहीत नसायचं. वर्गात घरी असताना जर कोणी पॅरेंट आले ना, पाहुणे आले ना, तर ते आमच्या वडिलांना विचारायचे, अरे हा कितवीत आहे, मग ते म्हणायचे ए का रे तू कितवीत आहे, मग मला सांगावं लागतं मी 8वीत आहे का 9वीत आहे का 10वीत आहे. पण आता ही जी प्रोसिजर सुरू झालेली आहे पॅरेंट मिटिंग, तर ही अतिशय उपयुक्त आहे, ज्यामुळे आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी आपण चांगला विचार करू शकतो. त्याची काय आवड निवड आहे, त्याला काय अडचणी आहेत, समाजात काय अडचणी आहेत, शाळेत काय अडचणी आहेत, भविष्यासाठी काय अडचणी आहेत, याचं हितगुज होतं पॅरेंट मिटिंगमध्ये. तर ते फार अतिशय आहे. माझी खूप मनापासून विनंती आहे की खरोखर एक दिवस आपण आपल्या पाल्यासाठी काढला पाहिजे. आणि पॅरेंट्स मिटिंग होते ना आपल्या, पॅरेंट मिटिंग्स फार उपयुक्त आहे मुलाच्या भवितव्यासाठी. ही माझं वैयक्तिक आपल्याला आव्हान आहे.
पॅरेंट्सच्या संदर्भामध्ये अजून दुसरं सांगायचं म्हटलं तर आजकाल विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर गोष्ट आलेली आहे, ती म्हणजे मोबाईल. आता तुम्हाला एकच विनंती आहे, आपण ज्यावेळेस मुलांना उपदेश करतो की ते मोबाईल नको वापरू, तर त्याच वेळेस आपणही त्याच्यावरती कंट्रोल ठेवलं पाहिजे. ही फारच महत्त्वाची गोष्ट. नाही तर आपल्याकडे बघून विद्यार्थ्यांनी जर त्या मुलांनी जर तुम्हाला जर एक दिवस टोमणा मारला की मग तुम्ही काय करताय, तर त्याच्यापाशी तेवढं त्याला उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे काही जागा नसते. तर मोबाईल कसं आहे, आम्ही ज्यावेळेस लहान होतो, दहावी नववी दहावीला, त्यावेळेस आम्हाला एक निबंधामध्ये विषय असायचा, विज्ञान शाप की वरदान. अजूनही तो चालत असावा वेगळ्या स्वरूपामध्ये, माहीत नाही मला, पण त्याचं शेवटचं एक तत्व होतं बघा, कुठलीही गोष्ट जी आहे ना ती वाईट नसते, त्याच्यातून आपण काय घेता तर हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मोबाईल मला वाईट आहे असं म्हणायचं नाही, पण प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही 1% चांगलं घेण्यासाठी 99% त्याच्यातल्या वाईट गोष्टी म्हणजे चुकीच्या गोष्टी बघत राहता आणि ते आपल्यासाठी घातक आहे. म्हणून मोबाईलच्या आहारी जाऊ नका, मग अशी माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे. खरं तर मला असं भाषण देणं मुद्दे मुद्दे विसरतो मी, मला सांगायचं भरपूर असतं पण मुद्दे विसरतो. पुलाच्या भाषेत सांगायचं म्हणलं ना की प्रत्येक गोष्टीसाठी क्लास आले आता. त्या पुल वपुनी एका त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगितलं होतं की ज्याला भांडण येत नाही ना तो भांडणासाठी क्लास लावायला जातो की मला भांडणं येत नाही, मला भांडणं शिकवा. मग तो त्या शाळेमध्ये जातो तर पाहतो ते 1 2 3 4 5 5 वर्ग पुरुषांसाठी आणि एकच वर्ग महिलांसाठी. त्याला प्रश्न पडतो, मला आता एकच वर्ग आणि महिलांसाठी 5 वर्ग नाही, पुरुषांसाठी 5 वर्ग आणि महिलांसाठी एकच वर्ग. तर त्याला प्रश्न पडतो की असं का म्हणून. तर मग ते तिथच्या प्रिन्सिपलला विचारतो, का हो म्हणे पुरुषांना 1 2 3 4 5 आणि महिलांसाठी फक्त एकच. तर ते प्राचार्य त्याला सांगतात, बाळा भांडण करणं हा उपजत गुण महिलांमध्ये असतो, त्याच्यामुळे त्यांना एकच क्लास आणि पुरुषांना टप्प्याटप्प्याने शिकवावं लागतं <laughs> म्हणून त्यांच्यासाठी 5. आणि म्हणलं मग त्यांच्यासाठी एकच वर्ग का, त्यांना जर भांडणं येत आहे तर मग एक वर्ग. ते म्हणे काय नाही, फक्त त्यांना ते एक वर्षभर फक्त एकच मुद्दा घोटून घ्यायचा, मुद्दा सोडायचा नाही, मुद्दा सोडायचा नाही, मुद्दा सोडायचा नाही. असं थोडंसं विषयांतर होतं, परंतु बोध घेण्यासारखे छोट्या छोट्या गोष्टीतून खूप गोष्टी असतात. मैत्री विद्यार्थी ह्या दशेमध्ये तुमची जी मैत्री झालेली असते ना, आता मित्रावरून आठवण आली, तुमची विद्यार्थी दशेमध्ये जी मैत्री होती ना तर ती खरोखर निरागस मैत्री. आयुष्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जी मैत्री होती ती काहीतरी कारणासाठी होती, काहीतरी निमित्तासाठी होती, पण आत्ता तुमची जी मैत्री होती ना ती खूप निरागस असते आणि निरागस अवस्थेतली मैत्री ही चिरकाल टिकते, इव्हन आयुष्याच्या शेवटपर्यंत ती टिकते.
आणि मैत्री आवश्यक याच्यासाठी आहे, ज्यावेळेस तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये चांगले प्रसंग येतील आणि येणारच आहेत, पण न करो काही वाईट प्रसंग आले तर त्या वाईट प्रसंगामध्ये नातेवाईकांपेक्षा तुमचे मित्रही जास्त तुम्हाला जवळचे भासतात आणि ते कामी येतात. मला असं वाटतं की एक सबमिशन असं आहे की जर स्पर्धात्मक परीक्षेसाठी जर काही एक स्पेशल सेशन ठेवलं विद्यार्थ्यांच्या सवडीनुसार, तर मला वाटतं मॅडम मी त्या ठिकाणी एक दिवस खास येऊन जाईल. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी मौर्य अकॅडमी आणि त्यांचे सर्व शिक्षक, प्राचार्य, आमच्या रोहिणीताई आणि डॉक्टर सिनारे खूप मेहनत घेत आहेत. माझ्या वैयक्तिकतर्फे त्यांच्या या कार्याला सलाम. खरं तर मॅडमचं डॉक्टरी पेशा सोडून या पेशाकडे येणं आणि त्याकडे वेगळ्या दृष्टीने बघून त्याच्यात सक्सेस मिळवणं आणि ते टिकवत राहणं ही खरोखर अमूल्य गोष्ट आहे. मॅडम, खरोखरच आपल्याला प्रणाम. आज माझ्या हस्ते ज्या विद्यार्थ्यांना, म्हणजे माझ्या हस्ते म्हणण्यापेक्षा ज्या विद्यार्थी, टीचर ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं ना, तर त्यांचं मी पुन्हा एकदा वैयक्तिक अभिनंदन करतो. कारण दोन गोष्टी असतात. हे जे असतं हे प्रतिकात्मक असतं आणि तो तुम्हाला मोटिवेट करतो. मोटिवेशन आयुष्यामध्ये फार गरजेचं असतं. आमच्या पोलीस खात्यामध्ये पण आहे बघा, बक्षीस पण मिळतात आणि शिक्षा पण मिळते. तुम्ही ऐकत असतात, खास करून बक्षिसाचं कोणी पेपरला बातम्या येत नसतात, पण ज्याला शिक्षा मिळाली ना की निलंबन केलं, सस्पेन्शन केलं, डिसमिस केलं, याला दोन कारण आहेत. तुम्हाला बक्षीस आणि शिक्षा जर वेळेवर नाही मिळाल्या तर त्याचं मोल नाही राहत. तर त्यामुळं बक्षीस आणि शिक्षा ह्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटना आहेत. जर तुम्ही बक्षीस मिळवत गेला तर तुमची जीवनशैली त्याच पद्धतीने बक्षीस मिळवण्याकडे होते आणि तीच प्रवृत्ती तुमच्यामध्ये बळावत राहते. याच अशाच प्रकारच्या बक्षिसामधून तुमचं जीवन हे अतिशय सुखकारक हो, तुमच्या जीवनामध्ये यश प्राप्त हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मित्राबद्दल जे बोलतो मी ते खरं तर मित्राबद्दल भरपूर बोलण्यासारखं आहे, जी माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अनेक दुःखद प्रसंगाला मला सामोरं जावं लागलं, त्यावेळेस मित्रांच्या मोटिवेशनने मला उभारी मिळालेली आहे. म्हणून एक मोटिवेशन पर एक कविता आहे सुरेश भटांची की जी मला आयुष्यामध्ये फार आवडते आणि खूप प्रेरणादायक आहे. ती 5 कडव्यांची कविता आहे ॲक्च्युली, पण त्यातले 2 कडवे फार महत्त्वाचे आहेत. तर तेवढे बोलून मी माझ्या 2 शब्दाची सांगता करणार आहे. विझलो आज जरी मी, विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही.
हे छोटंसं पहिलं कडवं आहे आणि त्याचं शेवटचं कडवं आहे, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालवतो मी, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालवतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. धन्यवाद. या ठिकाणी मला बोलवलं आणि जे काय तोडके मोडके किंवा दोन शब्द आहेत ते ऐकून घेतले. धन्यवाद. Thank you.
Mahesh Dane, C 24 तास, राहुरी.
Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.